नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण नागपंचमी विशेष kardant कशी बनवायची ते बघणार आहोत. तर सोलापूर साईडला नागपंचमीच्या वेळी ही kardant किंवा बेसन बर्फी बनवली जाते. तर अतिशय सोपी recipe आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूया. तर डाळव्यांची बर्फी बनवण्यासाठी किंवा kardant बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी डाळवे आणि हे 1 वाटी डाळवे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला दळून घ्यायचे. तर अशा प्रकारे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर एका चाळणीमध्ये काढून चाळणीने चाळून घ्यायचं. आणि हे बघा, चाळणीने चाळल्यानंतर त्या डाळीचे एखाद दुसरे तुकडे सुद्धा यामध्ये राहिलेले आहेत, त्यासाठी चाळणीने कंपल्सरी चाळून घ्यायचं. आणि इथे मी हे सर्व पीठ चाळून घेतलं. आता यासाठी आपल्याला पाक लागणार आहे, तर त्यासाठी मी एक कढई घेतली आहे, यामध्येच आपल्याला पाक तयार करायचा आहे. तर त्यासाठी 1 वाटी डाळव्यांसाठी मी 1 वाटी साखर घेतली. आता यामध्ये साधारण पाऊण ग्लास पाणी ओतूयात किंवा साखर बुडेपर्यंत थोडंसं वरती पाणी ओतूयात. तर इथे बघा, मी 1 ग्लास पाणी घेतलं होतं, त्यातलं एवढं पाणी उरलेलं आहे, म्हणजेच मी पाऊण ग्लास पाणी वापरलं. आणि आता गॅस चालू करूया आणि याचा आपल्याला आता एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने सतत ढवळत राहायचं आणि पाक चेक करत राहायचं आहे. आता इथे साखर विरघळलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पूड टाकूयात. तर अशा पद्धतीने अगोदरच वेलची पूड टाकल्यामुळे त्याचा फ्लेवर छान येतो. तर आता इथे 10 मिनिट झालेले आहेत, पाक झालाय का नाही ते चेक करून घेऊयात. तर अशा पद्धतीने स्पॅच्युल्यावर थोडासा एक धार लावायची आहे आणि शेवटची जी धार आहे त्याला तार बनली पाहिजे, अशा पद्धतीचा पाक आपल्याला हवा आहे. तर इथे बघा, अजून तार बनत नाहीये, म्हणजे पाक अजून झालेला नाहीये. तर अशा पद्धतीने पाक आपल्याला सतत चेक करत राहायचा आहे. आणि पाकाचा जर अंदाज येत नसेल तर गॅस बंद करून पाक चेक केला तरी सुद्धा चालेल. म्हणजे आपण पाक चेक करेपर्यंत गॅस चालूच असतो, तोपर्यंत पाक पुढे जाण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळे गॅस बंद करून परत पाक चेक केला तरी चालेल. तर आता सुरुवातीपासून जवळजवळ 20 मिनिट होत आलेली आहेत. आता परत एकदा चेक करूयात पाक तयार झालाय की नाही ते. तर हे बघा, अशा प्रकारे स्पॅच्युलावरती घेतल्यावर शेवटचा जो थेंब आहे त्याला तार आलेली आहे नॉर्मल, आणि हातावरती सुद्धा घेऊन चेक केल्यानंतर नॉर्मल तार येत आहे, म्हणजेच इथे आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण जे डाळवे मिक्सरला बारीक केलेले होते ते एका प्लेटमध्ये मी काढले होते, ते आता हळूहळू एका हाताने आपल्याला या पाकामध्ये टाकायचे आहेत आणि दुसऱ्या हाताने स्पॅच्युलाने हे सतत फिरवत राहायचे, जेणेकरून त्यामध्ये गाठी होणार नाहीत. आणि इथून पुढची प्रोसेस गॅस बंद करून करायची. आणि हे बघा, मी सर्व पीठ यामध्ये ओतले. आता स्पॅच्युलाने सतत हे हलवत राहूयात आणि एकजीव करूयात. आणि चांगलं एकजीव झाल्यानंतर एका तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि त्यावरती खोबरं पसरवून घ्यायचं आणि थोडंसं थंड झाल्यानंतर याच्या लगेच वड्या पाडून घ्यायच्या.
तर अशा प्रकारे डायमंड शेपमध्ये आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात. आणि वड्या पाडून झाल्यानंतर पूर्णपणे थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. आणि हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर बघा कशा छान अशा वड्या पडलेल्या आहेत. म्हणजेच इथे आपले kardant तयार आहेत. हे बघा, अप्रतिम. तर सोलापूरच्या साईडला आवर्जून नागपंचमीच्या वेळेस ही केली जातात. तर तुम्हाला ही kardantची recipe कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.